नमस्कार मित्रांनो, राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून सहर्ष स्वागत. तर मी शिवभक्त आकाश शिंदे. मित्रांनो, आज आपल्या मासाळवाडीचा सुपुत्र विक्रम जिजाबा शेंडगे यांची महाराष्ट्र राज्य लोक आयोगित MPSC परीक्षामध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल, मित्रांनो, महसूल सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल सर हार्दिक अभिनंदन. आपल्या सर आमच्याकडून राजमुद्रा. तर आमचे विक्रम सर आज मेंढपाळ्याचे, याच्या वडीलचा व्यवसाय मेंढपाळे आहे. तर मित्रांनो, जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा, कष्टाचं जिथं जास्त उदाहरण आहे म्हणजे विक्रम सर. आज सर तुम्ही खूप सुंदर असं MPSC परीक्षामध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल आज खरंच अभिमान आहे की तुमच्या आज एक्झामवरती आणि तुमच्या महसूल सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल. आज सरांचा संघर्ष खूप मोठा आहे, कारण का सर आणि आम्ही एकाच वर्गामध्ये शिकत होतो. सिद्धनाथ हायस्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, त्याच्यानंतर पुण्यामध्ये त्यांनी कॉलेज त्यांचं पूर्ण केलं, तिथूनच त्यांनी एक्झामची तयारी सुरू केली होती. तर मित्रांनो, आपल्या विक्रम सरांचा तुम्हाला संघर्ष कसा वाटला असेल तर आपल्या राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनलवरती कमेंट करून जरूर सांगा. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा.